येत नाहीये. अगदी विधान भवनाच्या आजूबाजूला फिरताना सुरुवातीला उल्लेख झाला त्या पद्धतीनं भाषणांमध्येही तिथे कुठेही जेंडर सेन्सिटायझेशनचा जी सुद्धा आपल्याला कुठेच दिसत नाही. तर गीताली ताई, नेतृत्व आणि हे दोन्ही मुद्दे.
याच्यात आता प्रशांत सरांचं अगदी स्वागत करते मी. मला खूप आनंद झाला या सगळ्या चर्चेमध्ये प्रशांत सर आहेत म्हणून. मला असं वाटतं की आता जे बोललं गेलं ना की पंचायत राजमध्ये 50% आरक्षण मिळालं, तर तिथे तुम्ही जसं म्हणालात तसं काही ठिकाणी नक्की आहेत की नवरे काम करताहेत किंवा त्या खुर्चीवर सुद्धा नवरे बसतात किंवा ध्वजवंदनासाठी बायकांना सरपंच असून दलित महिलांना किंवा इतर महिलांना सुद्धा ध्वजवंदन करू दिलं नाही वगैरे, या खूप गोष्टी जशा आहेत तशाच खूप महिलांनी अतिशय चांगली कामं केली आहेत, हे सुद्धा वास्तव आहे. पण ते जे आहे म्हणजे महिला राजसत्ता आंदोलन म्हणून जी संस्था आहे त्यांनी या महिलांना खूप चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं घडवण्याचे खूप प्रयत्न चालू आहेत आणि महिला खूप संवेदनशीलपणे आणि अतिशय धाडसाने बऱ्याचशा गोष्टी करता आहेत, पण त्या पुढे येत नाही. म्हणजे सतत असं येतं की या आरक्षण मिळालेल्या महिला लांब लांब मंगळसूत्री घालतात, चांगल्या चांगल्या साड्या नेसतात आणि नुसत्या मिरवतात, त्यांना काही राजकारणातलं कळत नाही. तर हे वास्तव नाहीये, जमिनीवरचं वास्तव हे अजिबात नाहीये. अशा काही महिला नक्की आहेत की ज्याच्यामुळे लोकांना वाटावं की महिलांना कळतंय का नाही राजकारणातलं. तर खरं असं झालंय की इथे या 50% महिला म्हणजे लाखो महिला आता राजकारणात आलेल्या आहेत, त्यांना बऱ्यापैकी गोष्टी कळायला लागल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मगाशी मी तुला म्हटलं तसं आता पुरुषांना अतिशय भीती वाटते की जर विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिला आल्या तर आपल्या स्थानाचं काय. आणि म्हणून मला वाटतंय की जसं 10 वर्ष जवळजवळ लागतील की काय 33% आरक्षणाला, अशी परिस्थिती आहे. तर महिला राजकारणात येण्यासाठी आपण काय करू शकतो, तर महिला आणि समविचारी पुरुषांनी असं प्रेशर आणलं पाहिजे पक्षांवरती की पक्षांमध्ये तरी निदान 33% महिलांना उमेदवारी दिली पाहिजे. महिलांना काही काही बाबतीत जे आज आपण बोललो की आर्थिक त्यांच्याकडे खूप नाहीये, त्यासाठी त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. म्हणजे महिलांनी पुढे येण्यासाठी, आणि आता तू म्हणालीस तसं की पक्षीय राजकारणामध्ये पक्षांतर्गत सर्व पक्षांमध्ये उमेदवारांचं जेंडर सेन्सिटायझेशन झालं पाहिजे. म्हणजे जे सरकारी पातळीवर पोलीस, न्यायाधीश यांचं पूर्वी तर खूप मोठ्या प्रमाणावर होतं, हल्ली माझ्या मते ते खूप कमी झालंय. तर जेंडर सेन्सिटायझेशन हा तर अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आणि मगाशी प्रशांत सर म्हणाले की महिला खासदार, महिला आमदार हे म्हणायची काही गरज नाही, तर खरं सर ती एक आदर्श सिच्युएशन आहे की हे म्हणायची गरज नाही. पण आज एका अर्थाने काही वेळेला हे म्हणायला का लागतं किंवा आपल्याला ही टक्केवारी सारखी का बघायला लागते, कारण आपल्याला दिसतंय की परिस्थिती खूप वाईट आहे म्हणजे महिलांच्या संदर्भात. त्याच्यामुळे महिलांची संख्या वाढणं हे सर्वात महत्वाची गोष्ट पहिली आहे. आणि प्रशिक्षणाच्या संदर्भात सर म्हणाले तसंच आहे की थोडंसं ठीक आहे काहीतरी प्रशिक्षण, पण ऍक्च्युअल माणसांमध्ये उतरल्यानंतर, माणसांचे प्रॉब्लेम्स कळल्यानंतर महिला सुद्धा त्या पद्धतीने नेतृत्व करू शकतात.
तर इथे कुठेतरी क्षमतेचा जो प्रश्न, मगाशी मी तुला म्हटलं तसं ही व्यवस्था क्षमतेचा मुद्दा काढते की पुरुष सक्षम आहे गृहीत धरते आणि महिलांच्या सक्षमतेविषयी प्रश्नचिन्ह आहे. तर हे कुठेही खरं नाहीये की जिथे महिला जातील तिथे त्या व्यवस्थित सगळं करू शकतात. आणि मी बऱ्याच वेळेला असं म्हणते की जेव्हा एखादा यशस्वी पुरुष आपल्या समोर दिसतो, त्याचे यश दिसतं, तेव्हा त्याच्या मागे अनेक स्त्रिया असतात. याच्या विरुद्ध जेव्हा यशस्वी बाई दिसते एखादी, तेव्हा तिच्या समोर अडचणींचा डोंगर उभा असतो आणि तो क्रॉस करून ती आलेली असते. म्हणजे तिचं जे यश दिसतं ते खरं म्हणजे खूप जास्ती आहे आणि पुरुषाचं जे दिसतं ते त्याचं स्वतःच खूप कमी आहे आणि याला व्यवस्था जबाबदार. त्याच्यामुळे आपण सारखं जे म्हणतोय की व्यवस्था बदलायला पाहिजे, पण व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत काय काय करायला पाहिजे, तोपर्यंत आरक्षण असायला पाहिजे, मग ते येत नाही तोपर्यंत काय करायला पाहिजे. तर जनतेचा एक मोठा रेटा असला आणि म्हणून जनतेलाच वाटायला पाहिजे ना की अरे आता जे पुरुष राजकारण करतात ते भयानक आहे, आम्हाला हे राजकारण चालणार नाही. आपली लोकशाही जर टिकायची असेल तर तिथे स्त्रिया जास्तीत जास्त यायला पाहिजे. तरी हे लक्षात घे की मी असं अजिबात म्हणत नाही की स्त्रिया आल्या की राजकारण चांगलं होतं, असं माझा अजिबात दावा नाही. कारण स्त्री म्हणजे चांगली, पुरुष म्हणजे वाईट असं स्त्रीचं म्हणत नाही. व्यवस्था दोघांनाही वाईट माणूस घडवते.
मी तेच म्हणणार होते, ही अंधश्रद्धा आहे हे पण सांगायला हवं.
हो, कारण त्याच्यामुळे असं आहे की व्यवस्था या स्त्रियांना आणि पुरुषांना माणूसपणापासून लांब नेते. त्याच्यामुळे समता आली, स्वातंत्र्य असेल आणि मुख्य म्हणजे मैत्रभाव असेल आणि सामाजिक न्यायाचा विचार असेल, तर स्त्री असो किंवा पुरुष हे चांगलं राजकारण करणार आहे. म्हणजे मगाशी जे मी तुला म्हटलं मुक्तीदायी म्हणजे शोषितांच्या बाजूचं, त्यांना समता स्वातंत्र्य मिळणारं राजकारण करायला पाहिजे. आणि हे राजकारण स्त्री काय आणि पुरुष काय, खरं म्हणजे दोघांनी करायला पाहिजे. पण आत्ता वेळ आली आहे पुरुषांना बजावून सांगण्याची की तुमच्या आणि जास्तीत जास्त स्त्रिया आणायला पाहिजे आणि फक्त समतावादी, स्वातंत्र्यवादी आणि सामाजिक न्यायवाले पुरुष राजकारणात यायला पाहिजेत.
अगदी आपण ज्या पद्धत
आणि असं झालं तरच राजकारणाचा पोत सुधारणार आहे, असं झालं तरच सामाजिक कार्यकर्ते राजकारणात येणार आहे. पण ते अंडा आधी का कोंबडी आधी सारखं आहे. म्हणजे तुम्ही आधी राजकारण सुधारणार मग आम्ही येणार, का तुम्ही यान मग राजकारण सुधारा. तर या दोन्ही पद्धतींनी खूप एकूण प्रॉब्लेम्स आहेत आजच्या राजकारणामध्ये, हे समजून घेऊया. आणि ते प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी म्हणून स्त्री पुरुष समता आणि LGBTI, आता आपण अमिता हिचं बघितलं असेल की काय पद्धतीने तिला ट्रोलिंग झालं होतं. तर या पद्धतीने आपल्याला विचार करायला पाहिजे की चांगलं माणूस सगळ्यांनी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी चांगलं राजकारण असण्याची खूप मोठी गरज आहे. आणि मग याच्यासाठी स्त्रियांनी काय काय करायला पाहिजे, कशा कशा पद्धतीने त्यांनी सुरक्षिततेचा फार बाऊ न करता कुठेतरी त्याच्याविषयी सजग राहायला पाहिजे, कुठेतरी त्यांनी आपल्या चारित्र्य हननाविषयी फार सेन्सिटिव्ह न राहता, त्या अर्थाने म्हणते चांगल्या अर्थाने सेन्सिटिव्ह न राहता त्यांनी त्याला
पण हे